अचलपूर नगरपालिका निवडणुकांचा माहोल तापला आहे. नगराध्यक्ष पदाकरिता तब्बल बावीस महिला उमेदवारांनी नामांकन दाखल केले असून नगरसेवक नगरसेविका पदाकरिता तीनशे चौऱ्याहत्तर अर्ज दाखल झाले आहेत. छाननीची प्रक्रिया सुरू असताना अचलपूरमध्ये राजकीय समीकरणे पूर्णपणे ढवळून निघाल्याचे चित्र दिसत आहे. मुख्य पक्षांचे दिग्गज उमेदवार मैदानात उतरले असून या निवडणुकीत हिंदू मुस्लिम मतदारांचे संतुलन निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार सोळाचा इतिहास वेगळाच राजकीय संदेश देतो.
अचलपूर नगरपालिका निवडणुकीत यंदा महिलांचा दबदबा ठळकपणे जाणवत आहे. नगराध्यक्ष पदाकरिता एकूण बावीस महिला उमेदवार रिंगणात असून शहराच्या राजकारणात महिलांचा प्रभाव वाढल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. नगरसेवक नगरसेविका पदासाठी तब्बल तीनशे चौऱ्याहत्तर नामांकन दाखल झाल्याने यावेळी स्पर्धा अत्यंत चुरशीची होणार आहे. पक्षनिहाय प्रमुख उमेदवारांवर नजर टाकली तर भाजपकडून रुपाली अभय माथणे मैदानात असून काँग्रेसकडून नूर एतेशाम नबील यांचा दावा मजबूत मानला जात आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटकडनं रेखा जी एन गडरेल, एमआयएम कडून मोहम्मद शाकीर गुल हुसेन तर उद्धव ठाकरे गट शिवसेनाकडून राधिका अरुण घोटकर रिंगणात आहे. अचलपूरमधील निवडणुकीत हिंदू मुस्लिम मतदारांची संख्या आणि त्यांचे राजकीय झुकाव हे नेहमीच निकालांमध्ये महत्वाची भूमिका बजावत आले आहेत. यंदाही तेच समीकरण निर्णायक ठरणार असल्याचे राजकीय जाणकार मानतात. दोन हजार सोळाच्या निवडणुकीत काँग्रेसचे सरवत अंजुम मोहम्मद साजिद फुलारी यांचा सहाशे त्रेचाळीस मतांनी पराभव करत शिवसेनेच्या सुनीता नरेंद्र फिसके यांनी विजय मिळवला होता. भाजपचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिला आहे. त्यावेळी सीमा रुपेश ढेपे यांना उमेदवारी मिळाली होती. मात्र यंदाच्या निवडणुकीत भाजपकडून रुपाली अभय माथने यांना उमेदवारी देण्यात आली असून दीपाली कुंदन यादव यांचे समर्थक नाराज असल्याचे संकेत आहे. या नाराजीचा भाजपाच्या मतांवर किती परिणाम होईल हे पाहावे लागेल. सध्या काँग्रेस, भाजप, शिंदे गट, ठाकरे गट आणि एमआयएम या सर्व पाच प्रमुख पक्षांमध्ये चुरस वाढली असून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.